संतोष अण्णा देशमुखांच्या खुनाला तीन महिन्यापेक्षा अधिकचा काळ लोटलाय, तरीसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री स्पष्टपणाने भूमिका घेत नाही आहेत. त्याच वेळेस मग संदीप क्षीरसागराचे व्हिडिओ असतील, धनंजय देशमुखांच्या मेहुण्याचे व्हिडिओ असतील किंवा आणखी सुरेश अण्णा खाक्या भोसले असेल, आम्ही कुण्याही गुंडाचं समर्थन करत नाही आहे. पण ज्यावेळेस सतीश भोसले उर्फ खोक्या भोसले याला अटक होती त्यावेळेस मात्र राज्याचे मुख्यमंत्री स्पष्ट सांगतात, यात जर कुठल्याही आमदाराचा आर्थिक हात असेल, पार्टनरशिप असेल तर त्यांचा राजीनामा घेतला जाईल, त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल, त्यांना सहआरोपी केलं जाईल. मग आम्ही हेच बोंबलतोय की वाल्मिक कराडसोबत धनंजय मुंडेची पार्टनरशिप आहे, आर्थिक संबंध आहेत, या गुन्ह्यात धनंजय मुंडे इन्व्हॉल्व आहेत, त्यांना सहआरोपी करण्यासाठी मुख्यमंत्री का कचरत आहेत? कारण त्यांच्या जीवाला लागलं आहे का की माझ्या मित्राचा राजीनामा घ्यावा लागला?